India आणि साऊथ आफ्रिकामध्ये आज खरं तर वर्ल्ड कपची फायनली होणार आहेत. क्रिकेटप्रेमींचं याकडे लक्ष लागलेलं आहे. आपण जर बघितलं तर साऊथ आफ्रिका पहिल्यांदाच फायनलपर्यंत येऊन पोचलेली आहे. त्यामुळे हा वर्ल्ड कप आपल्या ताब्यात घेण्यासाठी, आपल्याला मिळण्यासाठी साऊथ आफ्रिका देखील मोठा प्रयत्नशील आहेत. खरं तर आज नक्की काय होतंय त्याकडेच लक्ष लागलेलं आहे. माझ्यासोबत आता नाशिकचे काही क्रिकेटप्रेमी आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. काय वाटतंय, कोण जिंकेल?
सपोर्ट तर इंडियालाच आहे आणि जो चांगला आज खेळेल तोच जिंकेल, पण आमचा सगळ्यांचा सपोर्ट इंडियालाच आहे.
बरं, काय वाटतं आज कोणाची खेळी चांगली राहील?
आज सध्या तर Rohit Sharma चांगल्या फॉर्ममध्ये आहे. तर रोहित शर्माकडनं आणि विराटकडनं आज जरासे एक्सपेक्टेशन आहे, कारण की असं वाटतंय की तो ड्यू आहे या टूर्नामेंटमध्ये, तर होपफुली आज तो पण रन्स करेल.
बरं.
आणि बॉलिंगमध्ये जसप्रीत बुमराह आहे आणि अक्षर पटेल आणि कुलदीप यादव पण चांगल्या टचमध्ये आहे, तर बघू काय होतं.
बरं, तुम्हाला काय वाटतं आज बुमरा किती विकेट घेणार?
बुमरा किती पण विकेट घेऊ, पण तो टीमला खूप हेल्प करेल. 3 विकेट, 4 विकेट, तो आज त्याचा दिवस राहील आज.
बरं, कोणाकडून तुम्हाला जास्त अपेक्षा आहे बॅटिंगकडून?
फ्रॉम इंडिया Rohit Sharma आणि हार्दिक पांड्या.
बरं, Rohit Sharma काय 50 तरी करेल वाटतंय का?
बस. हा करेल ना तो, जर पॉवर प्ले जर खेळला तर तो घेऊन जाईल मॅच.
हां, बरं, साऊथ आफ्रिकेचं काय, पहिल्यांदाच फायनलमध्ये आली आहे.
साऊथ आफ्रिका अंडरडॉग म्हणून त्यांना ओळखता, त्यांच्यावर जास्ती प्रेशर असणार आहे इंडियापेक्षा ॲक्च्युली. तर मला असं वाटतंय की इंडिया जिंकेल फायनलला. ऑस्ट्रेलिया आज जरी क्वालिफाय झालं नाही तर इंडियाचे चान्सेस भरपूर जास्ती आहे जिंकण्याचे.
बरं, कोण कोण आहेत इंडियाकडून, कोण कोण खेळेल, कोणाकोण अपेक्षा आहे तुम्हाला?
Rohit Sharma.
Rohit Sharma किती रन करेल Rohit Sharma?
रन किती करेल माहीत नाही, पण तो जिंकवण्यासाठी हेल्प जरूर करेल इंडियाला 100%.
तुम्हाला काय वाटतंय आज कसं बघताय मॅचकडे?
नाही, डेफिनेटली मोठीच मॅच आहे, कारण की मागच्याच वर्षी एक 6-7 महिन्यापूर्वी आपण एक 50 ओव्हरचा वर्ल्ड कप हारलेलो आहे. त्याच्यामुळे एक्सपेक्टेशन जास्त आहे पब्लिकचे पण आणि प्लेयर्सचे पण. सो डेफिनेटली इंडियाच जिंकेल.
आज इंडिया जिंकणार आहेत, कसं सेलिब्रेशन आहे, कशी तयारी आहे तुमच्याकडून?
सेलिब्रेशन आता मॅच झाल्यावरतीच ठरेल. मित्र सगळे जमणार आहे, आम्ही सगळे एकत्र मॅच बघू आणि त्याच्यानंतर ठरवू कसं आहे काय आहे सगळं.
बरं. बरं, एकंदरीतच इंडियाचा पूर्ण मॅचचा जर परफॉर्मन्स बघितला तर कसा राहिलेला आहे, कसं पुढे देखील त्याचा फायदा होईल आणि कोणत्या प्लेअरकडून, म्हणजे कोणत्या प्लेअरचा परफॉर्मन्स चांगला आहे आणि पुढे देखील तो राहू शकतो असं वाटतं?
इंडियाचा ओव्हरऑल टुर्नामेंटमधला परफॉर्मन्स खूप चांगला आहे. आपण सगळ्या मॅच जवळजवळ डॉमिनेट करूनच जिंकलेलो आहे. चॅम्पियन टीमसारखंच खेळलेलो आहे पूर्ण टुर्नामेंट. जर आपण बघितलं तर अशा क्लोज मॅचेस काही खूप आलेल्या नाही आहेत. आणि परफॉर्मन्स म्हटलं तर तेच परत Rohit Sharma आहे, जसप्रीत बुमराह आहे, विराट आहे. टीम पूर्णच चांगली आहे, त्यांच्याचवरती पूर्ण आपल्या संघाची मदार आहे असं मला वाटतं.
एकंदरीत आपण बघत आहोत की आता इंडियाच जिंकणार, सर्व जल्लोषाची देखील तयारी क्रिकेट प्रेमींकडून करण्यात आलेली आहे. आजच्या मॅचकडे खरं तर जगभरातीलच क्रिकेट प्रेमींचं लक्ष लागलं आहे. Camera Vicky Pawar, Pranjal Kulkarni, NDTV Marathi, Nashik.